फॅक्टरीच्या भिंतीच्या बाजूला जे अतिक्रमण झालेलं आहे त्याची तक्रार ऑर्डनन्स फॅक्टरीच्या माननीय
नमस्कार, C I P न्यूजमध्ये सुनील वाघमारे आपले स्वागत करीत आहे. अंबरनाथ नगरपरिषद व अंबरनाथ ऐद निर्माण फॅक्टरी अंबरनाथ यांच्या वतीने अंबरनाथ शहरातील अतिक्रमण काढण्यात आले.
जनरल मॅनेजर यांनी दिली होती. अंबरनाथ नगरपालिकेला त्यांनी कारवाई करत आहे.
यावेळी आम कल्याण बदलापूर रोड येथील अतिक्रमण हटवण्यात आले. श्री उमाकांत गायकवाड मुख्याधिकारी यांच्या आदेशानुसार व श्री नरेंद्र संखे यांच्या मार्गदर्शनानुसार हा कारवाई करण्यात आली.
कारवाई चालू आहे, पूर्ण चालत चालत येत आहे. अंबरनाथच्या मटका चौकापासून हे सर्व अतिक्रमण विभागाचे आणि
अंबरनाथ नगर परिषदेचे अतिक्रमण विभागाचे श्री सुनील गावित, अंबरनाथ पोलीस स्टेशनचे अधिकारी व सुरक्षा बल तैनात होते. त्यावेळेस
राहून या ठिकाणी कारवाई करत आहे. अंबरनाथ नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अधीक्षक माननीय श्री संकेत साहेब आणि गावी साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी कारवाई चालू आहे. ऑर्डनन्स फॅक्टरीचे जनरल मॅनेजर यांच्या पत्रानुसार या ठिकाणी कारवाई होत आहे. संयुक्त कारवाई चालू आहे अंबरनाथ नगरपालिका आणि ऑर्डनन्स फॅक्टरी.
कल्याण बदलापूर रोड येथील अतिक्रमण हटवण्याकरिता अंबरनाथ नगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे अधीक्षक श्री संके साहेब व गावित साहेब या ठिकाणी स्वतःहून उपस्थित होऊन मार्गदर्शन करीत अतिक्रमण हटवत होते. अंबरनाथ नगर परिषद अतिक्रमण विभागाने चोवीस तासाची मुदत दिली आगरी तडका फॅमिली रेस्टॉरंट रेस्टॉरंट यांना. जर त्यांनी काढल्या नसल्यास त्यांच्यावर कायदेशीर कानूनी कारवाई केली जाईल असे सांगितले.
अतिक्रमण विभागाचे अधीक्षक संकेत संके साहेब त्या आदेशानुसार तसेच गावित साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी कारवाई होत आहे. अंबरनाथ येथील ऑर्डनन्स फॅक्टरी यांच्या पत्रानुसार व अंबरनाथ नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी कारवाई होत आहे. संयुक्त कारवाई.
साहेब, काय सांगणार, आज अंबरनाथ अ, बदलापूर कल्याण रोडवर कारवाई करण्यात आली, कोणत्या उद्देशाने कारवाई केली?
आणि बांधकाम याबाबत नियमित ऑर्डन्स कंपनीने केलेल्या पत्रव्यवहार यांच्या यांच्या पत्रानुसार माननीय मुख्याधिकारी साहेब उमाकांत गायकवाड साहेब तसेच पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद साहेब आणि हेरे साहेब यांच्या संयुक्त माध्यमातून आज कल्पना हॉटेल ते आपलं साईबाबा मंदिरपर्यंत असलेले संरक्षण भिंतीवर असलेले कमीत कमी वीस पंचवीस टपऱ्या, फुटपा फुटपाथवरती असलेले अतिक्रमण, पथारीवाले आणि एक आगरी तडका ढाबा यांच्यावरती आज नियमानुसार कारवाई करण्यात आलेली आहे. आणि याबाबत आगरी तडका काढण्यासाठी उशीर प्राप्त झाला असल्यामुळे सदर त्या व्यक्तीस आम्ही बारा तासाचा अवधी दिलेला आहे. जर त्या ढाब्यावाल्याने बारा तासाच्या आत जर ढाबा काढला नाही तर त्याला त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात येईल असे आम्ही त्यांच्याकडे लेखी स्वरूपात घेतलेले आहे. संरक्षण भिंत असल्या कारणाने कंपनीला असलेला धोका किंवा असलेले हे बांगलादेशी फेरीवाले त्या ठिकाणी बरेचसे होते, यासाठी माननीय मुख्याधिकाऱ्यांचे आदेश होते आणि आमचे पोलीस निरीक्षक अधीक्षक कबीर साहेब यांनी सुद्धा याच्यावरती योग्य ते पोलीस बंदोबस्त घेऊन आज कारवाई केलेली आहे आणि संपूर्ण कारवाई झालेली आहे.
ही कारवाई तुमची सतत असणार का?
यापूर्वीही आम्ही त्या ठिकाणी कारवाई दोन तीन वेळा केलेली आहे, परंतु बरेचसे फेरीवाले हे छुपे रुस्ते काम त्या ठिकाणी लावत असतात. आज त्यांना सक्त ताकीद दिलेली आहे, पत्रही दिलेलं आहे आणि गुन्हा दाखल करण्याचाही त्यांना सांगितलं सांगण्यात आलेलं आहे. आणि पुन्हा जर या ठिकाणी दिसले तर आम्ही त्यावरती पुन्हा पोलीस माध्यमातून आणि नगरपालिका गुन्हा दाखल करू.